सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. छोट्याने भरवला हातनूरला बाजार, शाळा उपक्रमाला पालकांचा प्रतिसाद. तासगाव तासगाव तालुक्यातील हातनूर येथे जिल्हा परिषद शाळा हातनूर यांच्या वतीनं छोट्यांचा बाजार भरवण्यात आला होता. बाजारात गट शिक्षण अधिकारी आबासाहेब लावंड, विस्तार अधिकारी प्रदीप कुमार चव्हाण, केंद्राचे केंद्रप्रमुख रमेश राऊत, शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पालक व ग्रामस्थ हे उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. आजच्या या बाजारात चिमुकल्यांनी वांगी, दोडका, मिरची, आले, मेथी, कोथिंबीर, पावटा, घेवडा, गाजर, आवळा, चिंच अशा तऱ्हेतऱ्हेच्या भाज्या, फळे विक्रीस ठेवली होती. विशेष आकर्षण ठरलेली खाऊ गल्लीमध्ये विद्यार्थ्यांनी पाणीपुरी, भेळपुरी, शेवपुरी, वडापाव, दही धपाटे, वटाणे, फुटाणे, इडली, डोसा, मिसळ, चहा, कॉफी, सरबत, जिलेबी, केक, पॅटीस, मसाले दूध असे विविध पदार्थ खवय्यांच्या समोर विक्रीस ठेवले. बाजारात मुलांनी स्वतः विक्री कशी करावी, हिशोब कसा करावा, उर्वरित पैसे किती व कसे द्यावे, वजन कसे करावे, ग्राहकांचे कसे बोलावे या सर्व गोष्टींचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. पालकातून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. तसेच पालकांनाही आपली मुले कशी हिशोब करतात त्याचे प्रत्यक्ष दर्शन झाले. या बाजारात जवळपास पन्नास हजार रुपये इतकी मोठ्या प्रमाणात उलाढाल झाली. पंचायत समिती शिक्षण विभाग तासगावचे गट शिक्षण अधिकारी आबासाहेब लावंड साहेब यांनी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या खाद्यपदार्थांची चव घेतली व त्यांचे कौतुक केले आणि त्यांना शाबासकीची थाप दिली. मुलांच्या या बाजाराला शेजारील विसापूर शाळेतून शिक्षक भारतीचे तासगाव तालुका अध्यक्ष दीपक काळे, मुनाफ नदाफ, सागर पाटील, गोटेवाडीचे मुख्याध्यापक सावंत यांनी आवर्जून भेट दिली. आज झालेल्या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून पालकातून आनंद व्यक्त होत आहे. या उपक्रमाचे सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, अधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक वसंत पाटील सर, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती हातनूरचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांनी आयोजन केले होते. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.